नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडून भरपूर Fomo trade झाल्यामुळे आज आपला दिवस रेडमध्ये क्लोज होत आहे आणि माझ्याकडून आज 10 Fomo trade झाल्यामुळे आज आपण 10K कॅपिटलमध्ये हा दिवस धरत नाही आणि उद्यापासून आपण ट्रेड कंटिन्यू करणार आहे. तर काय होतं आपलं ट्रेड बघूया स्क्रीनवर. तर मित्रांनो, आज तारीख आहे 9/1/2025 आणि आज पण मी निफ्टी 50मध्ये ट्रेड केला होता आणि निफ्टी 50ची आज एक्सपायरी आहे. तर आपला ट्रेड काय होता बघूया. मित्रांनो, पहिल्यांदा मार्केट स्ट्रॉंग रेड कॅन्डल झाले आज. परत थोड्या वेळ मार्केट वरच्या साईडला मूव केले, पण प्रीमियम काय मूव होत नव्हता आणि काहीच होत नव्हतं इथं प्रीमियममध्ये. आणि परत मार्केटनं स्ट्रॉंग रेड कॅन्डल दिली. स्ट्रॉंग रेड कॅन्डल दिल्यानंतर मार्केट थोडं अपसाईडला गेलं आणि तुम्ही प्रीमियम बघू शकता पूर्ण किती डाऊन साईडला. पुढचा प्रीमियम 23,550 प्रीमियम किती डाऊन साईडला आला आहे बघा. परत मार्केट दोनच कॅन्डलमध्ये पूर्ण मार्केटनं ग्रॅब केलं, पण तुम्ही प्रीमियम बघू शकताय. एकच मिनिट, तुम्हाला दाखवतो. दोन कॅन्डल तुम्ही प्रीमियम बघू शकताय, एवढं अर्धा पण मूव झालेला नाही प्रीमियममध्ये. आणि मार्केटमध्ये बघू शकता तुम्ही, दोन कॅन्डलमध्ये पूर्ण मार्केट कवर केले आणि तसंच दोन कॅन्डल स्ट्रॉंग झाल्यामुळे मी इथं ट्रेड घ्यायचं ठरवलं. इथं ट्रेड घेतल्यानंतर एकाच कॅन्डलला माझा पूर्णपणे स्टॉप लॉस घालवला आहे आणि दुसरा ट्रेड माझा असा फोमोमध्ये झालेला आहे. बघू शकता तुम्ही, मार्केटनं पूर्ण ग्रीन कॅन्डल दिली. ग्रीन कॅन्डलनंतर हे मार्केटनं दोन स्ट्रॉंग रेड कॅन्डल दिले, पण तुम्ही प्रीमियम बघू शकता. हे दोन स्ट्रॉंग कॅन्डल, मार्केट पूर्ण इथंच आहे, साईडवेज आहे. इथं पूर्ण मार्केट Fomo trade FOMO सगळं झालेलं आहे इथं, म्हणजे प्रीमियम काहीसुद्धा काम करत नाही. आणि तो बघू शकता तुम्ही, मार्केटनं पूर्ण ह्या लेवलला पूर्ण मार्केट इथं खाली पडलेलं आहे, पण ऑप्शन चार्टमध्ये मार्केट इथं काहीसुद्धा मुवमेंट करत नाही. अशा प्रकारे आपल्या इथं चार Fomo trade झाले आहेत आणि इथं आपल्याला लॉस झालेला आहे. पण आपल्याला एक कॉल साईडला मोठी अपॉर्च्युनिटी भेटल्यामुळे आपल्याला इथं कॉल साईडला एक चांगला प्रॉफिट झालेला आहे. तुम्हाला दाखवतो मी एकच मिनटं. तर बघू शकताय, परत मार्केटमध्ये चांगली ही स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डलची रॅली झाल्यावर मी इथं बघू शकता ह्या बॉक्स आखला होता. बॉक्समध्ये मार्केट पूर्ण प्रीमियम खेळत होता. परत बघू शकता, एक मार्केटने ह्या बॉक्सचा प्रीमियम स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल दिल्यानंतर इथं मी एंटर झालो होतो आणि बरोबर इथं मी 80 एंटर होऊन 115ला एक्झिट झालो. पूर्णपणे हा मुवमेंट फास्ट आल्यामुळे पूर्णपणे मी कॅप्चर करू शकलो. आणि परत मी मार्केट रिव्हर्स झाला, इथं 90ला ट्रेड घेतला आणि परत माझा इथं स्टॉपला गेला. इथं मला 1000 रुपयाचा लॉस झाला आणि ह्या ट्रेडमध्ये मला 2500 रुपये प्रॉफिट झाला. पण माझा आजचा दिवस रेडमध्येच क्लोज झाल्यामुळे आजचा ट्रेड आपण चॅलेंजमध्ये धरत नाही. तर आजचा दिवस असा माझा असा होता. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा ट्रेड कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, मी तुम्हाला 2-3 दिवस सांगितलं नाही, पण मी माझ्यासाठी एक एक्सेल शीट केली होती. एक्सेल शीटमध्ये आपल्याला 30 दिवसानंतर आपल्याला किती प्रॉफिट आणि किती लॉस झालेला आहे आणि आपले किती कॅपिटल शिल्लक राहिलेलं आहे हे बघण्यासाठी मी एक्सेल शीट केलेलं आहे. एक्सेल शीटमध्ये तुम्ही बघू शकता capital use, entry price, exit price, total profit, total loss आणि ट्रेड किती केले आणि आपलं कॅपिटल किती शिल्लक राहिले हे मी एक्सेल शीट केलेलं आहे. आपली एक्सेल शीट ते 3 दिवस झालेले आहे. आज चौथा दिवस होता. चौथा दिवस आपला फोमोमध्ये गेल्यामुळे आपण आज काही एक्सेल शीटमध्ये सेव्ह करत नाही आणि आपल्याला तुम्हाला हे उद्यापासून मी दररोज एक्सेल शीट दाखवत जाईन आणि शिल्लक कॅपिटल आपण बघत जाईन. तर एवढंच होतं आजच्या ट्रेडमध्ये आणि उद्यापासून आपण रेग्युलर चॅलेंज चालू ठेवणार आहे. Bye bye.